नमस्कार, मी दत्ता वानखेडे, कृषी सहाय्यक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय करमाळा, जिल्हा सोलापूर. आज आपण महाडीबीटी पोर्टलवर जे लॉग इन करताना जे शेतकऱ्यांना इश्यू येत आहेत ते बघूयात. आता वापरकर्ता I D ज्यांना माहिती आहे त्यांनी ते टाकल्यानंतर तो ओपन होतच, पण ज्या लोकांना आता वापरकर्ता I D किंवा पासवर्ड लक्षात नाही त्यांनी काय करायचं? ज्यांचा पासवर्ड विसरला त्यांनी इथे पासवर्ड विसरल्यावर क्लिक करायचं. इथे वापरकर्ता I D म्हणजे आधार नंबर वगैरे जे काही त्यांच्या लक्षात आहे तो इथे टाकायचा. ओ टी पी मिळवावर हे करायचा, ओ टी पी इथे टाकायचा, नवीन पासवर्ड इथे एकदा टाकायचा आणि परत तोच पासवर्ड टाकायचा, कॅप्चा कोड टाकायचा आणि पासवर्ड बदलावर क्लिक करायचा. ठीक आहे, तुम्ही जो नवीन पासवर्ड तयार केला असेल त्यांनी तुम्ही लॉग इन करू शकता. दुसरं, त्या लोकांना म्हणजे वापरकर्ता विसरला म्हणजे युजर I D म्हणतो आपण त्याला, समजा युजर I D एखाद्याचा जर विसरला असेल, हा जो एक टाकतो आपण तो, तर तो इथे वापरकर्ता I D वर जर क्लिक केलं तर बघा आपण इथे पूर्ण नाव टाकायचं, ते आधार आधारनुसार स्पेलिंग म्हणजे ते अर्जात जी स्पेलिंग आहे ती स्पेलिंग टाकायची. मोस्टली आपण जे महाडीबीटीच्या लॉटरी लिस्टमध्ये किंवा कृषी विभागाकडून ही स्पेलिंग माहिती करू शकतो काय आहे अर्जातली. ठीक आहे, आणि मोबाईल नंबर कोणता आहे अर्जात तो पण माहिती करू शकतो. मोबाईल नंबर
सत्याहत्तर एकोणीस ऐंशी बावीस एक्केचाळीस.
आणि इथे जन्मतारीख पण टाकायची जी आहे ती. आता ज्या लोकांचं नुसतं फक्त सालच आहे तर त्यांचं जनरली एक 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 एकोणीसशे एक नव्याण्णव समजा एकोणीसशे पासष्ट असं समजून समजाय समजा आपण बारा मे ना.
बारा.
हे बघा आता your user name successfully send to your registered mobile number, तुमच्या मोबाईलला जातं युजर नेम. आता परत युजर नेम जर मिळालं तर पासवर्ड जर बदलायचा असेल, पासवर्ड माहित नसेल तर परत इथे पासवर्ड विसरल्यावर क्लिक करायचं आणि जे मोबाईलला तुमचं युजर नेम आलं ते इथे टाकायचं, ओ टी पी मिळवायचा. अशी एक ही एक प्रोसेस आहे. आणि सगळ्यात शेवटची प्रोसेस आहे की आता मी इथे एक मोबाईल नंबर टाईप करतो, त्या नंबरला कॉल करून आपला नुसता अर्ज क्रमांक जरी आपण सांगितला तर त्या अर्ज क्रमांकावरून आपल्याला आपला युजर नेम काय आहे, म्हणजे कधी कधी आता कोणाची स्पेलिंग काय टाकली, कोणाचा मोबाईल नंबर टाकला, हे बऱ्याच वेळा आपल्याला माहित नसतं. हा जो नंबर आहे हा झिरो टू झिरो सव्वीस अकरा अकरा सव्वीस या मोबाईल नंबरवर, हे बघा मोठा करतोय तुम्हाला, या मोबाईल नंबरवर जर कॉल केला आपण तर नुसता अर्ज क्रमांक जर सांगितला आपला, जसं तेवीस चोवीस जो काही असा लांब अर्ज क्रमांक असतो दहा बारा अंकी, तर तो अर्ज क्रमांक सांगितला तर तेवढ्यावरून आपल्याला हे मिळतं आपल्याला बघायला की म्हणजे युजर नेम आपलं काय आहे ते ते सांगतात ते. मग नंतर युजर नेम माहीत असले की आपल्याला पासवर्ड रिसेट करता येतो. ओके, काही अडचण असल्यास संपर्क करा.